हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Waghamare. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हे फुलं दाखवले होते मोगऱ्याचे, त्याचा मस्त असे गजरे केले आम्ही. आता हाच जर गजरा मला बाहेरून आणायला लागला असता ना तर पन्नास रुपयाला एक तरी भेटला असता आणि तो पण पातळ भेटला असता, एवढा दाटवाट भेटला नसता. मस्त फुलं होते आणि असा दाटवाट गजरे आम्ही केले. आता आमच्या ना इथं आरामात चार जणीचे गजरे झाले होते, एवढे सुंदर. तर नंतर आहे ना मग छान असं तयार झालो. आता जायचं होतं आम्हाला मंदिरात ववसायला. तर इथं मी सुगड्यामध्ये आहे ना ते वाण सामानाचं साहित्य भरत होते, तर तेच इथं सर्व सुगड्यांमध्ये भरवलं. आता प्रत्येक गावाकडे आहे ना आपापली पद्धत असते, तशी आमची अशी काही पद्धत आहे. तर मग ज्या दिवशी जायचं आहे ना ववसायला त्याच दिवशी आम्ही सुकड्यामध्ये वाहनाचं ते साहित्य भरून निघतो. तर ताईचं पण मस्त छान असं तयार होऊन झालं होतं आणि माझं पण मग छान तयार होऊन आम्ही सर्वजण निघलोत मंदिरात. आता आई, मी, आमच्या मोठ्या ताई, मी सर्वजण निघलोत मंदिरात. आता माझी चुलत सासू पण आली आहे, तर त्या पण इकडंच देणार आहेत हे वाण. तर मंदिरात आहे ना फार गर्दी होती, कारण टायमिंगच तसा होता तीन ते सहा, त्यामुळे ना थोडा वेळ असल्यामुळे ना बायकांची खूप गर्दी झाली होती मंदिरात. तर इथे ना तुम्हाला मी दाखवते, खूपच गर्दी होती मंदिरात. तर मग आता मंदिरामध्ये ना काही शूटच करता नाही आलं, तर बाहेरूनच मग ज्या वेळेस आम्ही तुळशीला वाण देत होतो ना तर त्याच वेळेस मग शूट केलं बाहेर आल्यावरती. तिथे पण काही व्यवस्थित करताच येत नव्हतं, तिथे पण भरपूर बायका होत्या. आता त्या तरी काय करणार ना, वेळच एवढा कमी भेटला. मग इथे आहे ना तुळशीला हळदी कुंकू दिलं, माझं सुगडं आहे ना तिथं ठेवलं आणि तुळशीजवळचं मला घेतलं. तर नंतर मग आहे ना पायात ते पडले तुळशीच्या आणि आता इकडे आहे ना आम्ही एकमेकींना हळदी कुंकू देत होतो. तर ताई आहे ना इकडं देत होत्या ह्या इकडच्या काकूला आणि मी देत होते माझ्या ताईला आमच्या. तर ह्या ज्या आहेत ना तर माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत. तर पुढे आहे ना मी फोटो टाकलेच आहेत, तर तुम्हाला दिसतीलच त्या. तर इथे ना मग त्यांना हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं. आता त्यांना म्हणलं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता प्रत्येकजण असंच बोलतात संक्रांतीच्या दिवशी. मग इथे आहे ना हे केलं, हळदी कुंकू दिलं, वाणाचं साहित्यानं वंटी ते भरले आणि पायात ते पडले. आता द्यायचं होतं मला इथे आईला हळदी कुंकू. तर ज्या पलीकडे बसल्या आहेत ना त्याच आहेत माझ्या चुलत सासूबाई. तर इथे ना मग आम्ही एकमेकींना हळदी कुंकू दिलं. आता इकडे पहा प्रत्येक बायकाची आपली आपली घाई गडबड. तर खूप रांग होती. आता आम्हाला इथे ना जवळजवळ दोन चार तास गेले मंदिरात जाण्यासाठी, एवढी गर्दी होती इथे. विठ्ठल रुक्माईचं मंदिर पण आहे हे. तर मी तुम्हाला आहे ना बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे भोलेश्वराचं मंदिर आहे आणि तिथेच विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे. तर तिथेच आलो होतो आम्ही व्यवसायाला. तर हे ना मी खूप वेळेस दाखवलेलं आहे. तुम्ही जर माझे शॉर्ट व्हिडिओ नसेल ना पाहितले तर तिथे पहा, तर छान आहे हे मंदिर. सोळा सोमवार करते ना तर इथेच येते मी पूजा करायला. आता इथे ना मला इकड ह्या काकूला द्यायचं होतं तर इकडंच मग मी तोंड फिरवलं आणि तिथंच बसले त्यांना हळदी कुंकू द्यायला. तर मग नंतर आहे ना मस्त उकाने ते घेतले आम्ही इथे. तर आता आहे ना आई आणि ह्या ह्या दोघीजणी एकमेकींना हळदी कुंकू देत होत्या, ह्या जावा जावा. तर आता त्या म्हणत होत्या खूप वर्षांना आपण एकत्र केलं, कारण ह्या राहतात गावाकडं आणि आम्ही राहतो तिकडे. मग नंतर ववसून ते झालं की मग आम्ही निघलो घरी. आता घरी आल्यावरती पण आहे ना मस्त इथं फोटोशूट केलं, कारण तिथं तर काही करताच नाही आलं, तिथं खूप गर्दी होती म्हणून मग इथं आम्ही आहे ना परत इथं थोडेसे फोटो व्हिडिओज हे काढले. मी आहे ना इथे ताईला हळदी कुंकू देत होते आणि ताई मला हळदी कुंकू देत होत्या. मग मस्त असे छान छान व्हिडिओ ते काढले. आणि नंतर आहे ना सहाच्या टायमिंगला आहे ना छान अशा मुली सजून धजून आल्या होत्या, छान साड्या ते घातल्या होत्या. तर त्यांची किलबिल पहा कशी चालली. आम्हाला म्हणत होतं तुमच्या व्हिडिओमध्ये आम्हाला पण घ्या. तर मस्त छान अशा नटून आल्या होत्या. आता मला तर ना माझी लहानपणीचीच आठवण आली, मी पण अशीच करायची. तर ह्यांच्या शुभेच्छा पहा किती छान देत आहेत. तर
उद्या
हम्म छान दिसत आहेत.
दिसतायत.
जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की ह्या आहेत माझ्या सासूबाई, ह्या आहेत नणंदबाई. नंतर मग मी नणंदबाई असे आम्ही फोटो काढले मस्त छान छान. आता एवढं मेकअप केला, एवढं नटलं म्हणलं की फोटो आलेच. आपण फोटो नाही काढले की मग असं वाटतच नाही ग आपला सण झाल्यासारखं, हो की नाही? तुमच्या पण बाबतीत तसंच होतं का? चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र.